नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला अगोदर मी हॅपी दिवाळी करते आणि दिवाळीचा पदार्थ मी हा दुसरा तुम्हाला गोळाचाच दाखवते, तो म्हणजे आपण खुसखुशीत आणि पदर सुटलेली अशी शंकरपाळी बघूया. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला सुरुवात करूया. बघा, कच्ची शंकरपाळी आणि तळलेली शंकरपाळीमध्ये किती फरक आहे. मी तुम्हाला शंकरपाळीचे पदरही असं तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आपली खारीसारखी. चला मग आपण आता सुरुवात करूया. मी तुम्हाला वजनी प्रमाण दाखवते. मी साजूक तूप घेतलंय पातेल्यामध्ये, आपण त्याला मोजून घेऊया आणि आपलं ते प्रमाण आहे साजूक तुपाचं मोजून 500 ग्रॅम. आता आपण त्याला गरम करायला ठेवून देऊया. त्यानंतर पाण्याचं प्रमाण पण बघूया आपण. पाण्याचं प्रमाण घेतलंय मी मोजून बरोबर, तेही 500 ग्रॅम. त्यानंतर आपण तेही पाणी कोमट करूया आणि पिठी साखरही आपण मोजून घेऊ. एका भांड्यामध्ये पिठी साखर मी काढून घेते आणि तिचं प्रमाण पण मी तुम्हाला दाखवते. तिचं प्रमाण आहे 400 ग्रॅम, तुम्ही 500 ग्रॅमही घेऊ शकता. त्यानंतर मैद्याचे मी 2 पाकिट सम्राटचे घेतले, 1 किलोचे असे मी 2 पॉकेट घेतले. त्यानंतर मी मैदा बारीक चाळणीने चाळून घेतला. तूप हे आपण अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता आपण मैद्यामध्ये हळूवारपणे टाकूया, कारण की तूप खूप तापलेलं आहे आणि त्याचं मोहन अगदी कडकडाट द्यायचं असतं. आणि चमच्याने आपण मिक्स करूया, कारण की तूप गरम असल्यामुळे आपण चमचाचाच वापर करायचा. सर्व व्यवस्थित चमच्याने हलवून पुन्हा आपण त्यामध्ये हळूहळूपणे तूप मिक्स करायचं आणि त्याला चमच्याने हलवत राहायचं, जेणेकरून आपल्या हातालाही चटका बसणार नाही, ही आपण काळजी घ्यायची. आणि पुन्हा आपलं आता राहिलेलं तूप तेही आपण टाकून देऊया. सर्व तूप मी टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं.
हे बघा, पूर्ण तूप मी वापरलं 500 ग्रॅम आणि त्यामध्ये आपण पाऊण चमचा मीठ घालूया, कारण की गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की त्याला चव अधिक वाढते. आणि आपण आता गार झाल्यानंतर छान असं हाताने त्याला तुपाला आणि मैद्याला छान असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून सर्व बाजूने छान असं तूप लागेल आणि आपलं तुपाचं मोहनही छान दिलं जाईल. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा बरं का. तुपाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं की शंकरपाळी अगदी खुसखुशीत आणि पदर सुटलेली अशी छान तयार होतात. मग आपण अगदी अचूक प्रमाणामध्ये शंकरपाळी बघूया. छान असं हाताने, दोघी हाताने छान असं मिक्स करायचं, म्हणजे आपलं तुपाचं मोहन छान असं सर्व बाजूने व्यवस्थित लागलं जातं. हे बघा, असा छान असा गोळा तयार होतो. समजायचं की आपलं छान असं मोहन दिलं गेलं आहे. मी कोमट पाण्यामध्ये पिठी साखर घालून दिली आणि ते पाणी आपण त्यामध्ये आता हळूवारपणे थोडे थोडे करून टाकायचं आणि हाताने मिक्स करत राहायचं, जेणेकरून आपला छान असा गोळा तयार होईल. शंकरपाळीला तुपाचे प्रमाण जास्त झालं की ते तेलामध्ये विरघळू शकतात, म्हणून आपण तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित प्रमाणामध्येच घ्यायचं. योग्य प्रमाणामध्ये शंकरपाळी केली तर अजिबात तेलामध्ये विरघळत नाही. आता आपण सर्व साखरेचं पाण्याचं प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं आहे, पण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, तर मग आपण त्यानुसार गोळा तयार करायचा, कारण की मैद्याच्या क्वालिटीनुसार असतं, म्हणून थोडंफार कमी जास्त पाणी होऊ शकतं. मग आपण छान असा गोळा तयार करून घेऊ. त्याला अगदी अलगद गोळा तयार करायचा, म्हणजे त्याचे पदर असे दाबले जाणार नाहीत. बघा, मी पूर्ण पाणी वापरलं, अगदी परफेक्ट माझं पाणी तयार होतं आणि बरोबर झालं ते. गोळा तयार झाला. आता आपण त्यावर एक कढई ठेवून आपण छान असं अर्धा तासासाठी मुरवत ठेवूया आणि अर्धा तास झाल्यानंतर बघा किती छान आपला मैदा छान असा फुलून आला आहे. आणि आपण अगदी अलगद गोळा तयार करायचा, त्याला आपण पोळीसारखा अजिबात करायचा नाही, अगदी गोल आकार करायचा आणि तसाच आपण लाटायचा, जेणेकरून त्याला छान असा पदर सुटतात.
बघा कसे असे छान पदर त्याचे सुटलेले आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक पुढे ट्रिक सांगणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा, अगदी छान पदर सुटतील शंकरपाळींना. या पद्धतीने आपण गोळा तयार करायचा गोलगोल आकारामध्ये आणि पुन्हा त्याला असं वाळून छान त्याचा पुन्हा गोळा करायचा आणि आपण नंतर मग शंकरपाळी लाटायला घ्यायची. या पद्धतीने असं करून बघा, तुमच्या शंकरपाळीला अगदी छान पदर सुटतील. आणि आपण पुन्हा त्याला लाटूया. या पद्धतीने टीप आणि ट्रिक वापरून बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला ही यावर्षीची दिवाळीची शंकरपाळी अगदी छान तुमची पदर सुटलेली आणि खुसखुशीत खारीसारखी तयार होणार. आता आपण या पद्धतीने आता आपण कटरच्या साहाय्याने छान आजूबाजूचे काट काढून घेऊया. चौकोनी आकारामध्ये त्याला आपण कट करूया, जेणेकरून शंकरपाळी छान आपल्याशी चौकोनी आकारामध्ये तयार होतील. या पद्धतीने आजूबाजूचे आपण काट आता काढून घेऊ. झाला ना छान असा चौकोनी आकार. आता आपण छान असे शंकरपाळे कट करूया. तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार कट करू शकतात. मी माझ्या पद्धतीनुसार मी या आकारामध्ये कट करते. मी पोळपाट न घेता किचनच्या ओट्यावरच किचन स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला कापडने छान असा पुसून घेतला आणि त्याच्यावरच मी शंकरपाळी लाटली. एक एक न काढण्यापेक्षा उलथणीने अगदी झटपट निघतात आणि अजिबात चिपकत नाही, चिटकत नाही. बघा किती भराभर निघाले ते, कारण की किचन ओट्यावर अगदी झटपट लाटले जातात. बघा किती छान आकारामध्ये, चौकोनी आकारामध्ये छान आपली शंकरपाळी कापली गेली. मस्त, जास्त जाडी नाही आणि जास्त बारीकही नाही. मी गॅसवर अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये एक टाकून बघितला की तेल छान असं तापलं गेलं आहे आणि सर्व मी हळुवारपणे शंकरपाळी टाकून दिले. आणि टाकल्याबरोबर लगेच आपण चमच्याने हलवायचं नाही. टाकल्याबरोबर 2 ते 3 मिनटासाठी आपण फुल गॅस करायचा आणि त्यानंतर आपण अगदी स्लो करून द्यायचा आणि मंद आचेवर छान आपण अशी शंकरपाळी छान तळून घ्यायची. अगदी खुसखुशीत आणि पदर सुटलेली आपली शंकरपाळी तयार होते.
बघा किती छान गोल्डन कलर आला आहे आणि हळुवारपणे आपण चमच्याने छान मस्त हलवत राहायचं, जेणेकरून उलटी पलटी करून छान अशी तळली जाते शंकरपाळी. शंकरपाळी करायला अगदी सोपी आणि अगदी झटपट होतात. फक्त ती तळायला अगदी छान व्यवस्थित गोल्डन तळली गेली पाहिजे. कमीत कमी मला 5 ते 7 मिनटं शंकरपाळी छान अशी तळायला लागली एका बॅचमध्ये. आता आपण जाळीच्या चमच्याच्या साहाय्याने आपण छान शंकरपाळी टाकून घेऊ, जेणेकरून तेल छान असं नितरलं जाईल, अजिबात तेलकट होणार नाही. आपली तेलामध्ये शंकरपाळी अजिबात विरघळली नाही. बघा किती छान पदर सुटले आहेत तिला आणि तेलही अजिबात राहिलं नाही. आता आपण एका पुन्हा दुसऱ्या जाळीमध्ये टाकूया, म्हणजे तेलाचं प्रमाण त्याला अजिबात राहणार नाही, अगदी कोरडी राहील. बघा किती छान आपली शंकरपाळी तयार झाली.
तुम्ही माझ्या पद्धतीनुसार शंकरपाळी कधी बनवतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझे शंकरपाळे कसे झाले तेही मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि पुढची रेसिपी बघत राहा. तुमच्या सहपरिवाराला पुन्हा हॅप्पी दिवाळी.